सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
आमदार निलेश राणे यांनी निवडणुकीच्या दरम्यान दिलेले शब्द 6 महिन्यातच पूर्ण केले आहेत. आम्हीही जनतेला दिलेले शब्द आमदार निलेश राणे पूर्ण करत आहेत. विधिमंडळात मतदारसंघाचा हक्काचा आवाज आमदार निलेश राणे यांच्या रूपानं घुमत आहे. त्यांच्या कार्यपद्धतीवरती प्रेरित होऊन व दिलेला शब्द पाळणारे आमदार या विश्वासानं अनेक पक्षप्रवेश शिवसेनेत होत असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी म्हटलं आहे. पाहूयात.
निलेशजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये येण्याचा जो निर्णय घेतला आहे, बऱ्याच लोकांना आश्चर्य पण वाटलं असेल, पण साहेब मला सांगायला अभिमान वाटतो की या कुडाळ मालवणमधून निलेशजी राणे ज्यावेळी विधानसभेवरती जिंकून गेले त्या दिवसापासून या कुडाळ मालवणमध्ये सर्व शिवसैनिक यांच्या नेतृत्वाखाली जे विधानसभेमध्ये जे काही प्रश्न, काही शब्द लोकांना दिले होते ते शब्द माझ्या मते मला सांगायला अभिमान वाटेल की असा महाराष्ट्रातला 288 आमदारामधला एक आमदार असेल की निलेशजींच्या किंवा निलेशजींच्या माध्यमातून जे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी जे शब्द दिले ते शब्द माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत 100% सांगलेले शब्द पूर्ण केलेल्यापैकी आमदार म्हणून निलेशजी राणेंचं नाव घेतलं तर वावगं ठरणार नाही. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला का दीपक चव्हाण 15-16 वर्षापूर्वी मी आता शिवसेनेमध्ये किंवा त्यावेळी राणेसाहेबांकडून काम करत होतो. गेली 10-12 वर्ष मी माझ्या व्यवसायामध्ये होतो. त्यावेळी आमडोसमध्ये जाऊन दीपक चव्हाण यांनी राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली तिथे प्रवेश केलेला होता. म्हणजे सगळी राणेसाहेबांचीच माणसं होती. परंतु मधल्या काळात आम्ही सुद्धा थोडंसं इकडे तिकडे होतो, म्हणजे राजकारणात राणेसाहेबांवरच होतो, पण कामधंद्यानिमित्त कुठलाही पदार नव्हतो. परंतु आजही प्रत्येक व्यक्तीला आश्चर्य वाटत असेल की एखादी घटना घडल्यानंतर सुद्धा ही सर्व मंडळी ही निलेशजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडे येतील की नतील हा संजू परब यांना सुद्धा प्रश्न होता. ते आता आश्चर्यचकित झाले आहेत. परंतु मला साहेब सांगायला अभिमान वाटतो की दीपक चव्हाण असतील, श्यामा वाकर असतील, ही सगळी काही मंडळी आपली आहेत जुनी, पण ही सगळी नवीन मंडळी आपल्या प्रवाहात येताना आपलं कर्तृत्व, आपण गेली 4 महिने जे काम करताय, विधिमंडळात जे काम करताय, मतदारसंघामध्ये जे काम करताय, कार्यकर्त्यासाठी जे काम करताय, ह्या तुमच्या कामावरती प्रभावित होऊन स्वतः म्हणून तुमच्या नेतृत्वाखाली निलेश साहेब आम्हाला घेतील काय, आपल्या पक्षामध्ये काम करायची आम्हाला इच्छा आहे असं सांगून कुठली अपेक्षा न करता केवळ विकासाची साथ आणि तुमचा आशीर्वाद घेऊन ही सगळी मंडळी या ठिकाणी प्रवेश करताय.
कुठलाही स्वार्थ नाही. आणि श्यामा वाक्कर एक अभ्यासू नेतृत्व आहे. आपली देवली, खालची देवली, वरची देवली, जे काही प्रश्न आहेत, भौगोलिक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. मी सुद्धा वरच्या देवलीमध्ये नवागर वगैरे ठिकाणी बघितले, एक एक दीड दीड किलोमीटरचे रस्ते काही शाळेतली मुलं चालत येत आहेत, अजून रस्ते नाही आहेत. पण साहेब, आज आपलं नेतृत्व आहे आणि आज आम्हा सर्वांना की तुमच्या नेतृत्वाखाली जे तुम्ही काम करताय ते काम करत असताना आमच्यासारख्या सर्वच कार्यकर्त्यांना तळागाळात जाऊन, प्रत्येक वाडीमध्ये जाऊन त्यांची समस्या कशी सोडवता येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि त्याच्या मागे आपण खंबीरपणे उभे राहता. जी जी निधी लागेल ती निधी उपलब्ध करून आणून देण्यासाठी मंत्रालयातून तुम्ही हक्काने त्या ठिकाणी भांडून आम्हाला त्या त्या कामासाठी तुम्ही ती निधी उपलब्ध करून देता म्हणून आम्ही दिलेला शब्द पूर्ण करतो, अशी जी भावना लोकांमध्ये निर्माण झालेली आहे, ही भावना निर्माण होण्यामागे निलेश राणेंसारख्यांचं आमदारांचं खंबीर नेतृत्व आणि अभ्यासी वृत्तीने पैसे आणण्याचं एक जे नियोजन आहे हे असल्यामुळे जे सगळं आता शक्य होत आहे. श्यामा वाक्कर आमच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. मी 100% देवळामध्ये सांगतो की तुम्ही जे देवलीमधले जे पायाभूत सुविधेचे जे प्रश्न आहेत ते 100% दीपक चव्हाण निलेशजींच्या माध्यमातून आम्ही हे सोडवल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला पक्ष जो वाढवायचा आहे, आमच्या पक्षामध्ये जे कार्यकर्ते जे घ्यायचे आहेत ते नुसते पक्षाची शोभा वाढवण्यासाठी नाही, तर त्यांचे हिताचे त्यांचे जे कामं आहेत ती कामं करून विश्वासाने पुढचं कुटुंब आम्हाला या ठिकाणी निर्माण करायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही आज प्रवेश घेतला, परत या ठिकाणी येणार नाही असं होणार नाही. आम्ही सातत्याने त्या ठिकाणी प्रत्येक वाडीमध्ये जाऊन त्यांची समस्या जाऊन ते आमदार साहेबांच्या कानावरती घालून आमदार साहेब तिथे येऊन ही समस्या मॅक्झिमम सगळे सोडवण्यासाठीच आम्ही आज आता जो तुम्ही जो प्रवेश तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने उभीच राहिलात, ही मोठ्या संख्येने उभीच राहिल्यानंतर आमची जबाबदारी आता वाढलेली आहे. का तुम्ही आज प्रवेश करताय, आज शिवसेनेची शाल आपल्या गळ्यामध्ये घालताय, धनुष्यबाण चिन्ह तुम्ही हातामध्ये घेताय, आमच्या शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून तुम्ही आमच्या पक्षामध्ये येताय, आमच्या आमदारांवरती विश्वास ठेवून तुम्ही येताय. म्हणजे आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमची सर्वांची ही जबाबदारी वाढली आहे की आपले जे प्रश्न आहेत, मूलभूत जे विषय आहेत, प्रश्न आहेत, हे सोडवण्यासाठी आम्हाला आता उद्यापासून प्रयत्न करावे लागतील आणि ते सोडून दाखवावे सुद्धा लागतील. आणि हे नक्की मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, निलेशजींच्या माध्यमातून एकही प्रश्न तुमचा शिल्लक राहणार नाही, आम्हाला स्वतःला विश्वास आहे. कारण असं नेतृत्व जे मिळालेलं आहे. कारण परवाची जी गोष्ट होती, तोही बाजारपेठेमध्ये एक मोठी भिंत कोसळलेली होती आणि 8-10 दिवस संपूर्ण ST शाळेच्या मुलांची ST वाहतूक पूर्ण बाजारपेठेमध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये कोसळून रस्ताच बंद झालेला होता. प्रत्येक माणसाला प्रश्न पडला होता की हा आता रस्ता चालू कसा होणार. 70-80 लाखाचं काम होतं. अधिकाऱ्यांना विचारलं तर फंड नाही, फंड उपलब्ध झाला तर टेंडर केलं पाहिजे, टेंडर निविदा काढली पाहिजे, म्हणजे 2, 3, 4 महिन्याचा प्रोसिजर प्रक्रिया करायला होणार प्रशासनाच्या माध्यमातून.
मी सन्माननीय आमदार अनिल गांधळकर आणि मी सन्माननीय आमदार साहेबांवर मुंबईला बोललो, साहेब असं असं. आमदार साहेब दुसऱ्या दिवशी आले. दुसऱ्या दिवशी आले, आल्यानंतर सर्व कार्यकर्ते आणि लोक त्या ठिकाणी जमले. ग्रामस्थांना पोई बाजारपेठेमध्ये लोकांना वाटलं, त्या ठिकाणी सर्वच पक्षाचे लोक होते की आमदार आता काय अधिकाऱ्याला सांगतील, इस्टिमेट करा, पुढे निधी बघतो काय होतो. पण आमदार साहेब गाडी म्हणवलं, 2 मिनिटांमध्ये प्रश्न सोडवला. त्यांनी सांगितलं मला निधी बिधी काय माहिती आहे, मी जबाबदार आहे, मी भले खिशातून पैसे टाकीन, काम आत्ताच्या आता चालू झालं पाहिजे. आणि 8 दिवसात भिंत उभी झाली. अशा प्रकारचं काम करण्याचं क्षमता असलेला आमदार आज तुम्हाला आम्हाला मिळालेला आहे. आपण सर्वच कार्यकर्त्यांनी फक्त पदापेक्षा सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याकडे आपण लक्ष दिला पाहिजे. कारण आमदार ज्या पद्धतीने काम करतोय त्यामुळे आमदारांचं नाव कुठेही आपल्या वैयक्तिक कुठल्याही स्वार्थामुळे ते खाली होता कामा नये. कारण जनतेचा विश्वास या 4-5 महिन्यामध्ये निलेशजीने जो निर्माण केलेला आहे, आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्ट आज प्रत्येक जण सांगतायत. काल गोळवणला प्रवेश झाला, आज परत दुसरा जो उबाठाचा गट आहे भाऊ चव्हाणांच्या नेतृत्वाखाली, त्यांनी मला सकाळीच फोन केला, साहेब आता तुम्ही काल एक प्रवेश झाला, श्यामा वाक्कर आल्यानंतर बऱ्याच लोकांना धक्का बसला असेल, हे शिवसेनेमध्ये कसे काय आले. पण श्यामा वाक्कर शिवसेनेमध्ये येण्याचं एकमेव कारण आहे की निलेश या ठिकाणचे आमदार आहेत, एक कार्यसम्राट, कार्यतत्पर, हुशार, बुद्धिवान. जर आपल्या गावाला कोण न्याय देईल, आपला गाव विकासाकडे कोण नेईल, आपला गाव रोजगारापर्यंत कोण नेऊन पोहोचवेल, तर या कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणेच करू शकतील. ह्या भावनेतून ही सगळी मंडळी आमदार साहेबांवरती विश्वास ठेवून या शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे. मी सर्वच मंडळींना ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांना सर्वांना मी शुभेच्छा, या शिवसेना पक्षामध्ये शुभेच्छा देत असताना आपण ज्या विश्वासाने आमच्या शिवसेनेमध्ये आपण आलेलो आहात, आपण कधी रात्री अपरात्री कधी जरी फोन केला, कुठलं जरी काम असलं तरी आम्ही तत्पर 100% आमदारांच्या माध्यमातून आपल्या सेवेसाठी आम्ही सर्वच पदाधिकारी आम्ही उपलब्ध राहू. आणि जे प्रश्न जे तुम्ही आमदार साहेबांकडे द्याल, आज द्याल, ते प्रश्न येत्या वर्षभरात 100% सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि ते सोडवून देऊ एवढा शब्द देतो. आणि संपूर्ण टीमचं श्यामा वाकर ते सर्व आमचा पाटकर आहेत, मामा पाटकर, सगळीच मंडळी आहेत, ही सगळी मंडळी जी आली आहेत आणि दीपक चव्हाण यांनी लीड घेतलं आणि मला फोन केला आणि सांगितलं, साहेब आपल्याला तुमच्या जवळच यायचं आहे. का दीपक चव्हाण आणि माझे जवळजवळ बऱ्याच वर्षाचे पूर्वपार आमचे एक वैयक्तिक चांगले संबंध आहेत, पण राजकीय मी कधीच त्यांना फोन केला नाही. पण त्यांना सुद्धा वाटलं की आता निलेशजींच्या नेतृत्वाखाली ते सुद्धा सक्रिय असे राजकारणात असतात, एक चांगलं व्यक्तिमत्व. पण आमदार आता झाल्यानंतर त्यांना पण वाटायला लागलं की आपण सुद्धा आता काहीतरी गावात गेलं पाहिजे, तर निलेशजींच्या नेतृत्वाखाली गेलं पाहिजे. अशा भावेतून आपण सर्वजण आला. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.